हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण?
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे?
मस्त ना? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चला आज चालले मी श्रेयाला आणायला स्कूलमध्ये. बाहेर पाऊस खूप पडतोय म्हणून म्हटलं छत्रीच घेऊन जाऊया. तर दोन छत्र्या घेऊन चालली आहे, एक श्रेयासाठी आणि एक माझ्यासाठी. चौथ्या माळ्यावरून उतरताना खूप दम लागतो, पण काय करणार, जावं तर लागणार ना. तर अशी मी चौथा माळा उतरत उतरत खाली ग्राउंड फ्लोअरला आले शेवटी. आणि आता पुढे बघितलं तर पाऊस येत आहे. चला छत्री खोलते आणि अशी मी चालले श्रेयाला आणायला स्कूलमध्ये.
पाऊस येतोय थोड्यासाठी राडा.
आणि घरी आले स्कूलमधून, मग अशी शेवग्याची शेंग मस्त बनवली. बघा कशी छान झाली आहे ती, मस्त झाली आहे ना. त्यासाठी काय केलं माहिती आहे, तेल गरम केलं मी, त्यामध्ये अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता मिक्सरमधून वाटून घेतला आणि ते मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घेतलं, लालसर असं भाजून दिलं. आणि इकडे तोपर्यंत शेवग्याच्या शेंगा ते कट करून घेतलं. आणि आपलं थोडंसं लाल मसाला झाल्यानंतर मग मी त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्या व नंतर त्यामध्ये मी काळा मसाला गावाकडचा आहे तो आपला घरगुती काळा मसाला थोडासा टाकला.
भाजी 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 शेवग्याची शेंग.
आणि त्यानंतर मग मी लाल मिरची पावडर जी एव्हरेस्टची मिळते, थोडंसं लाल तरीसाठी मी थोडीशी चटणी टाकली, लाल तिखट, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतली भाजी. आणि त्यानंतर असं मिक्स करून मस्त तडका झा बसलेला होता भाजीला, त्यामध्ये पाणी टाकलं आणि हे बघा मस्त अशी भाजी झाली आपली. दीड ग्लास पाणी टाकलं. आता मस्त भाजी आपली शिजेल. त्याच्यामध्ये आता मी इकडे कोथिंबीर आणायला गेलेली फ्रीजमध्ये, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आपली साध्याच पद्धतीने मी भाजी करते, पण खूप छान होते मित्रांनो.
आता त्यामध्ये मी कोथिंबीर धुवून कट करून टाकते आणि नंतर मग शेंगदाण्याचं कूट आणि मस्त असं पाच दहा मिनटं शिजू देते आणि मग खायला भन्नाट लागते चवीला एकदम शेवग्याची शेंग. कोणाकोणाला आवडते शेवग्याची शेंग? इथे बघा मित्रांनो, मी कोथिंबीर धुवायला गेले होते, कोथिंबीर धुवून घेतली आणि कट करून मग भाजीमध्ये ॲड केली, वरून अशी टाकली. मग शेंगदाण्याचं कूट टाकलं त्यामध्ये तीन चमचे आणि आता मस्त आपली भाजी ही गॅसवरती छान अशी शिजू द्यायची. इथे बघू शकता आपली भाजी.